नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यातील सर्वात आवडता आणि सुपर हेल्दी असा मटर पराठा. सगळ्यात पहिले आपण मटार उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एका पातेल्यात पाणी उकळत ठेवलं होतं आणि त्यात एक ते दीड वाटी मटार मी उकडायला घातला आहे. नंतर ह्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. आता कणिक मळण्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ, त्यात चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडीशी कसुरी मेथी आणि ओवा घातला आहे. नंतर त्यात दोन ते तीन चमचे तेल घालून ते पिठामध्ये छान आपण मिक्स करून घेणार आहोत. पिठामध्ये तेल घातल्यामुळे हे पराठे एकदम खुसखुशीत होतात आणि ओवा घातल्यामुळे पचायलाही एकदम हलके. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पोळीच्या कणकेप्रमाणे आपण मऊसूत असं कणिक मळून घेणार आहोत. कणिक छान मळून झाली की थोडंसं तेल लावून आपण दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ भिजत घालणार आहोत. कणिक छान भिजेपर्यंत आपण पराठ्याची फिलिंग तयार करून घेऊयात. आता आपले मटार हे छान उकडून झाले आहेत, ते एका चाळणीत बाजूला काढून ठेवू आणि एक कांदा छान बारीक चिरून घेऊयात. नंतर भरपूर अशी कोथिंबीर सुद्धा आपण बारीक चिरून घेणार आहोत. आता इथे मी अद्रक लसणाची पेस्टही तयार करून घेतली आहे. चला मग मंडळी, आता आपण ह्या फिलिंगला छान एक फोडणी देऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे छान तेल गरम करा आणि त्यात जिऱ्या मोहऱ्याची फोडणी घाला. जिरे मोहरे छान तडतडले की लसूण घालून दोन मिनिटं परतून घ्या आणि बारीक चिरलेला कांदा ॲड करा. कांदा छान गोल्डन ब्राऊन कलरचा झाला की त्यात थोडेसे मसाले घालूयात, जसं की हळद, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट आणि गरम मसाला. आता ह्या मसाल्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेलं आहे. मसाले छान परतून झाले की त्यात थोडीशी कसुरी मेथी घाला आणि नंतर उकडलेले वाटाणे घालून छान फुल गॅसवरती दोन ते तीन मिनिटं परतून घ्या. फुल गॅसवर परतल्यामुळे यातलं एक्स्ट्रा मॉइश्चर निघून जाईल. नंतर चवीनुसार मीठ घाला आणि थोडीशी कोथिंबीर घालून परत दोन मिनिटं मिक्स करून घ्या. आता हे सर्व मिश्रण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्या, म्हणजे पराठा जो आहे तो फुटणार नाही आणि एक्स्ट्रा मॉइश्चरही निघून जाईल. आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण त्याला थोडं थंड करून ठेवूया. तोपर्यंत आपण मळलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. आता एक पिठाचा गोळा घेऊया, त्याला थोडंसं पीठ लावून असा वाटीप्रमाणे त्याला आपण छान आकार देऊन घेऊयात. नंतर त्यात मी दोन ते तीन चमचे फिलिंग भरली आहे. फिलिंग भरून झाली की हा उंडा आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे, ज्यामुळे आतलं सारण जे आहे ते बाहेर येणार नाही आणि आपला पराठा जो आहे तो फुटणार नाही. अशा पद्धतीने हे एक्स्ट्रा आलेलं वरचं पीठ आपण काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित नीट हा पराठा आपण बंद करून घेणार आहोत. आता हलक्या हाताने गोल किंवा तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये हा पराठा लाटून घ्या. जास्त दाबू नका, नाहीतर फिलिंग जी आहे ती बाहेर येईल आणि पराठा फुटेल.
पराठा छान गोलाकारमध्ये लाटून झाला आहे. आता एकीकडे तवा तापायला ठेवूयात आणि त्याला थोडंसं तूप लावून हा पराठा छान भाजून घेऊयात. आता दोन मिनिटं मंद आचेवरतीच हा पराठा एका साईडने भाजून घ्या. नंतर पलटी करून फुल गॅसवरती हा पराठा तूप लावत छान खरपूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्या. पराठ्याला छान हलका असा सोनेरी रंग आला म्हणजे आपला पराठा हा छान तयार झाला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पराठे हे तयार करून घेणार आहोत. आपला गरमागरम मटर पराठा हा तयार झाला आहे. हा मटर पराठा इथे मी दह्यासोबत सर्व केला आहे, पण तुम्ही लोणचं किंवा बटर सोबत सर्व करू शकता. बघा मंडळी, आतमधूनही किती छान दिसतोय हा पराठा. म्हणून हा पराठा एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.